G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
खरबी वळण बंधारा विरोधात वज्रमुठ, हिंगोली जिल्ह्याचे वाळवंट होऊ देणार नाही. हिंगोली सिंचन संघर्ष समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर शहरातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आलेला हा ट्रॅक्टर मोर्चात जिल्हा भागातील सुमारे 5000 शेतकरी व 300पेक्षा अधिक ट्रॅक्टर घेऊन सहभागी झाले होते. कयाधू नदीच्या पाण्याचे जिल्ह्यातील नियोजन झाले पाहिजे. हिंगोली शहरासाठी उच्च पातळी बंधारे बांधण्याची मागणी करणारे फलक हाती घेऊन शेतकऱ्यांच्या शासनाच्या विरोधात घोषणाबाजी केली. त्यानंतर प्रशासनाकडे मागणीचे निवेदन सादर केले. शासनाच्या या आंदोलनाचा विचार करून तातडीने खरबी बंधाऱ्याची निविदा रद्द करावी, अन्यथा जिल्हाभरात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी सिंचन संघर्ष समितीचे अध्यक्ष माजी खासदार ॲडव्होकेट शिवाजी माने, आमदार तानाजी मुटकुळे, माजी आमदार गजानन घुगे, डॉक्टर संतोष तर्फे, दिलीप चव्हाण, संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष मनोज आखरे, विनायकराव भिसे पाटील, गोपू पाटील सावंत, मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधव आदी उपस्थित होते. हिंगोली तालुक्यातील खरबी येथे कयाधू नदीवरील बंधारा बांधून भुयार मार्ग पाणी इसापूर धरणात नेले जाणार आहे. इसापूर धरणाचे पाणी नांदेडकडे नेले जाणार आहे. या बंधाऱ्याची किंमत सुमारे 995 कोटी रुपयांचा निविदा देखील उधवा पैनगंगा प्रकल्प कार्यालयाने प्रसिद्ध केला आहे. याच प्रकरणामुळे हिंगोली जिल्ह्यातील सर्वपक्षीय नेत्यांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. हिंगोलीचे पाणी इसापूर धरणामार्गे नांदेडकडे वळविल्याने हिंगोली जिल्ह्याचे वाळवंट होणार असल्याची भीती व्यक्त करण्यात आली आहे. कामाजी अंभोरे, तालुका प्रतिनिधी, GTV Maharashtra news, Kalamnuri.
जी लोक आहेत, जिथं पाणी जातं ती नांदेडचीच आहे, याच्यामध्ये काही दुमत नाही. परंतु प्रत्येकजण त्यांच्या जागी आम्ही असतो तर आम्ही हेच केलं असतं.
स्वपक्षातले असल्यामुळे तुम्ही अशोक चव्हाणांचं नाव घेत नाहीत का?
स्वपक्षीय असो का काही असो, ते आपण प्रत्येकजण आपल्या ताटामध्ये कसं पाडून घेता येईल हे प्रत्येकजण पाहत असतो आणि त्यांचं करून तसं करणं हे काही वेगळं नाही किंवा अनैतिक नाही. परंतु हे पाहते वेळेस तुम्ही मुख्यमंत्री होतात, तुम्ही या राज्याचा कारभार गेली अनेक वर्ष पाहिलेत. हिंगोली जिल्हा ही तुमची काय म्हणतात ते मामकूळ आहे, इथलं अजून तुमचं आहे. तुम्ही आमच्याकडे तरी थोडं लक्ष दिलं पाहिजे. इतरांनी नाही तर नाही, ही माफक अपेक्षा आहे आमची त्यांच्याकडनं.
पुढची भूमिका काय असणार आहे?
पुढची भूमिका आता आम्ही याच्यानंतर आम्ही हायकोर्टामध्ये जाणार आहोत, याच्यानंतर सरकार दरबारी सुद्धा जाणार आहोत. आणि मी सुरुवातीलाच सांगितलंय, हे जर ऐकत नसतील तर मग आमच्याकडे जेसीबी सुद्धा आहे. जेसीबीनं ते काम आम्ही रोखू, ते पाडल्याशिवाय राहणार नाही, हेही तुम्हाला सांगतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.